दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री Gurudev Datta. Shri Swami Samarth Maharaj की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. जे मित्र आपला नेहमी व्हिडिओ बघतात पण लाईक कमेंट करत नाहीत त्या मित्रांनी आपल्या व्हिडिओला लाईक व कमेंट करत जा. परमेश्वर तुम्हाला सुखात व आनंदात ठेवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा स्वामी संदेश, शिवनैवेद्य, बेलाचे महत्त्व आणि शिवनामाचे महात्म्य हे तुम्ही शांतपणे ऐकावे. भगवान शिवजींचा नैवेद्य ग्रहण करू नये असे आम्ही ऐकले आहे. याविषयी शास्त्राचे काय मत आहे तसेच बेलाचे काय महात्म्य आहे तेही सांगतो. जो भगवान शिवजींचा भक्त आहे, अंतर्बाह्य पवित्र आहे, निर्मल आहे, उत्तम व्रताचे पालन करणारा आहे, दृढ निश्चयाने युक्त आहे, त्याने शिवजींचा नैवेद्य अग्राह्य आहे हा विचार मनातून काढूनच टाकावा. त्याने शिवनैवेद्य अवश्य भक्षण करावा. शिवनैवेद्याचे महात्म्य काय सांगू? त्याला पाहिल्याने सर्व पापे नाहीशी होतात आणि तो ग्रहण केल्याने अनेक पुण्यकर्माचे फल प्राप्त होते. शिवनैवेद्य ग्रहण करून शिवसायुज्यता प्राप्त होते. ज्या घरात शिवप्रभूंना नित्य नैवेद्य दाखवला जातो ते घर अतिशय पवित्र असते. ते इतर घरांनाही पवित्र करते. म्हणून शिवनैवेद्याला मस्तक झुकून विनम्रतेने स्वीकारायचे आणि शिवस्मरण करून तो भक्षण करावा. जो मनुष्य त्यास अग्राह्य मानून घेत नाही व खात नाही तो महापातकी नरकातच पडतो. ज्याने शिवदीक्षा घेतलेली आहे अशा शिवभक्तांसाठी शिवनैवेद्य हा जणू महाप्रसादच असतो. परंतु ज्याने अन्य देवतांच्या दीक्षा घेतलेल्या आहेत आणि त्यांना शिवभक्तीही प्रिय आहे अशा सर्व भक्तांना शालिग्रामलिंग, रसलिंग, पाषाणलिंग, रजतलिंग, स्वर्णलिंग, देवतांनी व सिद्धांनी प्रतिष्ठित केलेले लिंग, केशरलिंग, स्फटिकलिंग, रत्नलिंग या सर्वांमध्ये आणि समस्त ज्योतिर्लिंगामध्ये विराजमान असलेल्या भगवान शिवजींच्या नैवेद्याचा लाभ झाला तर तो ग्रहण केल्याने त्यांना चंद्रायन व्रताचरणा इतके पुण्यफल प्राप्त होते. शिवनिर्माल्य भक्षण केल्याने व ते मस्तकावर धारण केल्याने ब्रह्महत्या करणारा मनुष्य पापमुक्त होतो. ज्या शिवस्थानावर चंडांचा म्हणजेच भूतपिशादिकांचा अधिकार आहे तेथील शिवनिर्माल्य सर्वसामान्य ग्रहण करू नये. परंतु जेथे चंडांचा अधिकार नाही तेथील शिवनिर्माल्य अवश्य ग्रहण करावे. बाणलिंग, लोहनिर्मित लिंग, स्वर्णादी धातुमय लिंग, सिद्धलिंग अर्थात सिद्धाने स्थापन केलेले किंवा ज्यांच्या आधाराने कोणाला तरी सिद्धी प्राप्त झालेली आहे असे लिंग. स्वयंभू लिंग वा सर्व लिंगामध्ये चंडांचा अधिकार नसतो. जो मनुष्य शिवलिंगाला विधिपूर्वक स्नान घालतो आणि त्या स्नानाच्या जलाने तीन वेळा आचमन करतो त्यांची कायिक, वाचिक आणि मानसिक अशी त्रिविध पापे शीघ्र नष्ट होतात. शिवनैवेद्य व शिवजींना अर्पण केलेले पान, फूल, फल, जल इत्यादी पदार्थ जे अग्राह्य असतात ते शालिग्राम शिलेच्या स्पर्शाने पवित्र आणि ग्रहणयोग्य होतात. शिवलिंगावर अर्पण केलेले द्रव्य ग्रहण करू नये, परंतु ज्या वस्तूला लिंगाचा स्पर्श झालेला नाही अशी वस्तू बाजूला वेगळी ठेवून शिवजींना निवेदन केलेली वस्तू पवित्र मानावी. अशा प्रकारे शास्त्रामध्ये शिवनैवेद्याविषयी प्रतिपादन केले आहे. आता मी तुम्हाला बिल्वाचे म्हणजेच बेलाचे महात्म्य सांगतो, ते लक्षपूर्वक ऐका. बिल्ववृक्ष महादेवांचेच रूप आहे. देवानेही त्यांची स्तुती केलेली आहे. त्यांचे महात्म्य फार थोर आहे. सर्व लोकांमधील जेवढी प्रसिद्ध पुण्यतीर्थे आहेत ती बेलाच्या मुलामध्ये सूक्ष्म रूपाने निवास करतात. जो पुण्यवान मनुष्य बेलाच्या मुलाशी म्हणजे खाली लिंगस्वरूप अविनाशी महादेवांचे पूजन करतो त्याला या लोकी उत्तम सुख आणि उत्तम संतती प्राप्त होते. शिवलोकी उत्तम गती लाभते. जो मनुष्य बिल्व मुलाशी भावभक्तीने दीप किंवा दीपमाला प्रज्वलित करतो तो तत्वज्ञानाने संपन्न होऊन भगवान महेश्वरांशी एकरूप होतो. जो मनुष्य बिल्ववृक्षाची फांदी हाताने धरून तिच्यावरील नवी बिल्वपत्रे स्वहस्ते खुडतो आणि त्याच बिल्वपत्राने त्या वृक्षाची पूजा करतो तो सर्व पापापासून मुक्त होतो. जो मनुष्य बिल्ववृक्षाखाली शिवभक्ताला भक्तिपूर्वक भोजन देतो त्याला कोट्यावधीपट पुण्यफल मिळते. जो मनुष्य बिल्ववृक्षाखाली शिवभक्ताला खीर आणि घृतयुक्त अन्न देतो त्याला कधी दारिद्र्य येत नाही. आता मी तुम्हाला शिवनामाचे महात्म्य सांगतो. हे नाम महात्म्य सर्व पापांना हरण करणारे सर्वोत्तम साधन आहे. शिवनामरूपी अग्नीने महापातकांच्या पर्वतप्राय राशी अगदी सहजतेने भस्म होतात या संशय नाही. पापांमुळे उत्पन्न झालेली अनेक दुःख एका शिवनामाने नाहीशी होतात. जो मनुष्य या लोकी सातत्याने शिवनामाचा जप करतो तोच देवज्ञ, तोच पुण्यात्मा, तोच विद्वान आणि तोच धन्य होय. ज्याचा शिवनामावर जपावर विश्वास आहे त्याची सर्व सत्कर्मे त्याला तात्काळ फलदायी होतात. या जगात असे कोणतेही पाप नाही ज्याचे शिवनामाने समूल उच्चाटन होत नाही. जे शिवनामरूपी नौकेत बसतात ते निष्पाप आणि पवित्र होऊन हा दुर्गम भवसागर सुलभतेने तरून जातात.
प्रपंचातील मूलभूत पातकांचा शिवनामरूपी कुऱ्हाडीने नाश होतो. म्हणून जे पापरूपी वणव्यात होलपरून जात आहेत त्याने शिवनामरूपी अमृत अवश्य सेवन करावे, कारण त्याशिवाय त्यांना शांती मिळतच नाही. जे शिवनामरूपी अमृतधारेत अखंड न्हाऊन निघत आहेत ते संसाररूपी महावणव्यात मध्यभागी उभे राहिले तरी त्यांना शोकरूपी ज्वाला स्पर्श करू शकत नाही. ज्यांना शिवनामाविषयी अत्यंत प्रेम आहे, भक्ती आहे, त्यांना मोक्षरूपी सद्गती सहज प्राप्त होते. शिवनाम महान शक्ती स्वरूप आहे. ज्याने अनेक जन्म तपश्चर्या केली आहे त्यालाच शिवनाम जपाची आवड निर्माण होते. सर्व वेदांचा परिपूर्ण अभ्यास केल्यानंतर शिवनाम हेच भवसागर तरून जाण्याचा सहज सुलभ उपाय आहे, असे पूर्वीच्या विद्वानाने स्पष्ट प्रतिपादन केले आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.